तर तो दुसऱ्या दिवशी पुन्हा परत बघता येतो. पण एकदा का काळाच्या पडद्याआड बाप निघून गेला तर तो पुन्हा कधीच दिसत नाही बरं, तो पुन्हा कधीच दिसत नाही. जीवनामध्ये बाप फार महत्वाचा असतो. काय असतो हो बाप? बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा स्वाभिमानी कणा. बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सदा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना सोन्या रुपयाचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचा घेतो आपुल्याच माथी. घर बायको मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. मुलाचं ऍडमिशन आणि मुलीचं लग्न त्या बापाकडे यावं. त्यावेळेला त्या बापाची घालमेल बघावी ती त्याच्या जीवाची. कुणाच्या उंबरठ्यावरती जाईल, कुणाच्या बुटासकट पाय धरेल, कुणाच्या पायावरती डोकं टेकवेल, कुणासमोर हात पसरेल, कुणासमोर काकुळतीला येईल. अरे भर दिवाळीला हा बाप तुटलेली चप्पल सुतळीच्या गाठा मारून वापरत असतो. भर दिवाळीला हा बाप फाटलेला धोतर गुडघ्याला येईपर्यंत नेसत असतो. का? कशासाठी? आपल्या घरासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या मुलांसाठी. घर बायको मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. आपला बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही. तो रडतही नाही आणि त्याला रडताही येत नाही. का? कारण मी जर रडलो ना तर हे घर कोसळेल, आणि म्हणून आपला बाप कधीच रडत नाही. बाप फक्त एकाच दिवशी रडतो. कधी हो? ज्या वेळेला त्याची मुलगी सासरी जायला निघते ना, त्या दिवशी हा बाप रडत असतो. बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. आपला बाप कधीच रडत नाही. ज्या वेळेला त्याची मुलगी सासरी जायला निघते ना, त्याच वेळेला हा बाप रडत असतो. काय मजाल आहे, त्याची मुलगी सासरी जायला निघते त्यावेळेला त्या मंडपातला कुठला तरी खांब धरून तो बाप उभा असतो. ती मुलगी मंडपामध्ये सगळ्यांना भेटत येते. सगळ्यांना भेटता भेटता ज्या वेळेला आपल्या बापाच्या जवळ येते आणि बापाच्या जवळ आल्यानंतर ना बाबा म्हणते, बाबा उच्चारल्यानंतर ना जायकवाडीच्या धरणाचे दरवाजे उघडले जावे तसे त्या बापाच्या डोळ्यातले खळखळ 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 अश्रू सुरू होत असते. बापाचं आणि मुलीचं नातं हे अत्यंत पवित्र आहे, अत्यंत श्रेष्ठ आहे, ज्या नात्याला उपमा देता येत नाही. कोणती उपमा द्यावी ना हे समजत नाही. ज्या वेळेला लग्न झाल्यानंतर ना मुलगी सासरी जाते ना, मुलगी सासरी गेल्यानंतर ना त्यावेळेला पहिला फोन करते. पहिला फोन केल्यानंतर ना तिला सासरी कितीही त्रास असला ना, कितीही छळ असला तरी तिला शेवटी एक जाणीव असते, नाही माझा बाप अजून माझ्या माहेरामध्ये जिवंत आहे. ती पहिला फोन करते आणि पहिला फोन केल्यानंतर ना आईला विचारते, आई अगं आई माझे बाबा कसे आहेत ग? ते त्यांच्या बीपीच्या गोळ्या वेळेवरती घेताय की नाही ग? आई सांग ना, आई माझे बाबा कसे आहेत ग? बापाची विचारपूस करत असते. आणि म्हणून ज्या वेळेला ती मुलगी सासरी जायला निघते ना तेव्हाच हा बाप रडत असतो. बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. बाप वागवी मुलांना तळ हात पाकळ्यात, अशा बापासाठी हवे थोडे आसवे डोळ्यात, अशा बापासाठी हवे थोडे आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावा धार, बाप थकल्यावरती त्याचा बनावा धार. काय उपयोग पुन्हा किती घातले पितर, काय उपयोग पुन्हा किती घातले पितर. तो बाप थकल्यावरती जर कधी तुम्ही त्याच्या आधाराची काठी बनले नाही, त्याला पोटभर अन्न दिलं नाही, त्याला पुरेसे कपडे दिले नाही, तर तो मेल्यानंतर ना तुम्ही कितीही पित्र घातले आणि कितीही कावळा शिवण्याची वाट बघितली ना तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि म्हणून सांगितलं, जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत त्यांची कदर करा. बाप म्हणजे काय हो? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधीही कितीही रागवला ना तरी ज्याची माया माप आहे तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे घेऊन जाणारी एक शिडी आहे. बाप म्हणजे समुद्रातून पार करणारी एक होडी आहे. कधी कितीही तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. आणि म्हणून सांगितलं की.